नमस्कार, मी अमोल किन्होळकर. आपण पाहतात ABP Maza. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रवीण भोळे यांच्यासह सहा जणांना कालच्या वादग्रस्त नाटकासंदर्भात अटक करण्यात आलेली आहे. ललित कला केंद्रामधील विद्यार्थ्यांकडून जब we met या प्रायोगिक नाटकामधून आक्षेपार्ह संवाद संवाद जे आहे ते सादर केल्याच्या आरोपांवरती ही अटक करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर ललित कला केंद्राला कुलूप सुद्धा लावण्यात आलाय. संपूर्ण परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. यात सगळ्याचा आधार आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची ही मुख्य इमारत, या इमारतीमधल्या कुलगुरूंना अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांकडून निवेदन देण्यात आलंय. समोरच असलेल्या ललित कला केंद्रामध्ये चालू असलेला काल संध्याकाळचा प्रायोगिक नाटकाचा प्रयोग या विद्यार्थ्यांनी बंद पाडला आणि त्यानंतर पोलिसांनी ललित कला केंद्राचे प्रमुख आणि कलावंत यांना अटक केल्यानंतर आता पुढची कारवाई या विद्यार्थ्यांना अपेक्षित आहे. तुम्ही कुलगुरूंना भेटून नक्की काय मागणी केली?
सन्माननीय कुलगुरूंना आत्ता आम्ही भेटलो, त्यांना आम्ही सांगितलं या नाटकाची गेले सहा महिने झाले ललित केंद्र कला केंद्रामध्ये तयारी चालू होती. गेले सहा महिने या नाटकाची तयारी चालू असताना विद्यापीठ प्रशासन म्हणून तुमचं कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही. मागच्या वेळेस अशाच विद्यार्थ्यांनी कीर्तन आयोजित केलं असताना विद्यापीठाने परिपत्रक काढलं की जर कीर्तन तुम्ही केलं तर आम्ही गुन्हा दाखल करू. मग दुसरीकडे जर तुम्ही कीर्तनाला बंदी आणत असाल आणि अशा प्रकारची रामांची विटंबना असणारं नाटक सहा महिने तुम्ही विद्यापीठ प्रशासनामध्ये त्याची प्रॅक्टिस करून घेत असाल आणि दोनशे अडीचशे विद्यार्थ्यांसमोर दाखवत असाल तर तुमच्या मनात कुठेतरी काही धर्माविषयी आकस आहे का, हा प्रश्न आम्ही त्यांना विचारला. आणि ज्या या प्रकारामध्ये दोषी आहेत, जे एच ओ डी आहेत ललित कला केंद्राचे सुनील भोळे सर, ते काल पोलीस स्टेशनमध्ये म्हटले मला ही स्क्रिप्ट माहीत होती, ह्याच्यामध्ये जे जे काय चाललं होतं ते मला माहीत होतं आणि हे नाटक आम्ही विकणार होतो.
नाही, त्यांनी तर स्वीकारलेलंच आहे की बाबा त्यांची या संहितेला नाटकाच्या मान्यता होती. तुमची मागणी काय आता? अटक तर केली पोलिसांनी त्यांना,
आमची सगळ्यात प्रमुख मागणी अशी आहे की गेले सहा महिने हे नाटकाचा प्रयोग चालू होते, ते त्याची प्रॅक्टिस चालू होती, तर ते जे काही विभाग प्रमुख आहेत या सगळ्यांना त्याची माहिती असून सुद्धा त्यांनी कुठलीही पद्धतीची कारवाई केलेली नाही. त्यामुळे ते जे प्राध्यापक आहेत त्याचबरोबर त्यांना सहाय्यक असलेले प्राध्यापक, या नाटकाची सगळी पात्र, नाटकाचा लेखक, दिग्दर्शक आणि त्याचबरोबर तिथे हा जो सगळा विषय चालू असताना आपले अभाविपचे जे कार्यकर्त्यांनी हा विषय थांबवण्याचा प्रयत्न केला, हे नाटक थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांना जी मारहाण झाली त्या मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यांवर लवकरात लवकर कारवाई करावी प्रशासनाने, विद्यापीठ प्रशासनाने या सगळ्यांना निलंबित करावं आणि लवकर पाच दिवसाची मुदत आम्ही त्यांना दिली.
मारहाण नक्की कोणाला झाली आहे? म्हणजे तुमच्याकडून त्यांना झाली आहे का त्यांच्याकडून तुम्हाला झाली आहे? आरोप दोन्हीकडून होतोय.
नाटकाच्या आधी स्टेजच्या शेजारी लोखंडी बांबू दांडके त्या ठिकाणी ठेवले होते. त्यांना अंदाज होता की विद्यार्थी हे नाटक आक्षेप बघून बंद पाडतील, त्यामुळे जेव्हा काही विद्यार्थी नाटक बंद पाडायला गेले तेव्हा त्यांनी पूर्वतयारी करून हातात दांडके घेतले होते आणि आपल्या एका कार्यकर्त्याला मारहाण देखील झाली. एक विद्यार्थिनी होती, तिला देखील धक्काबुक्की त्यांच्याकडून झालेली आहे.
तर या विद्यार्थ्यांनी फक्त पोलिसांकडेच तक्रार दिली असं नाही, तर विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत त्यांना देखील निवेदन दिले आणि निलंबनाच्या कारवाईची मागणी केली आहे. अर्थात या विद्यार्थ्यांनी म्हटलं तसं या नाटकाची तयारी गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू होती, मग जर काही आक्षेपार्ह होतं तर ते आधीच का लक्षात आलं नाही? कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP Majha, Pune.
तर पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी हे त्यांच्या कार्यालयामधून बाहेर आल्यानंतर पुरोगामी संघटनांच्या विद्यार्थ्यांकडून त्यांना घेराव घालण्यात आला. पोलिसांनी ललित कला केंद्राचे प्रमुख डॉक्टर प्रवीण भोळे आणि काही विद्यार्थ्यांना सुद्धा अटक केलेली आहे. मात्र विद्यापीठानं याबाबतीत कोणतीही भूमिका घेतलेली नाही अशी या विद्यार्थ्यांची तक्रार आहे. कुलगुरूंनी ललित कला केंद्राच्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभं राहायला हवं होतं असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. याचा जाब विचारण्यासाठी कुलगुरूंना घेराव घालण्यात आलेला आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.